आपण आहोत आता yeoor येथील फायरिंग रेंजवर. पोलिसांची इथे फायरिंगची शूटिंगची प्रॅक्टिस चालते आणि शूटिंगची प्रॅक्टिस झाल्यानंतर इथे या आजूबाजूच्या परिसरातील गावातील लोक इथे पडलेल्या गोळ्या ज्या आहेत त्या गोळा करतात. ठाणे शहरापासून काही अंतरावरच ठाण्यात yeoor हे ठिकाण आहे आणि या येऊरवरती आपण बघाल या ठिकाणी ठाणे पोलिसांचे फायरिंग रेंज आहे. इथे पोलीस जमून जे नवीन पोलीस येतात फायरिंगची प्रॅक्टिस करतात. नेमबाजी इथे शिकली जाते त्यांची आणि या ठिकाणी ते नेमबाजी शिकल्यानंतर इथे आजूबाजूच्या ह्या गावातील काही लोक येऊन त्या गोळ्या जमा करायचं काम करतात. त्या गोळीला तांबं असतं, तांबं, आणि मग ह्या गोळ्यात हे लोक बाहेर विकतात आणि त्याच्यातून काही लोक स्वतःचा रोजगार जमा करतात.